नमस्कार. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. तरुण पिढी फार कमी आहे आज. खरं तर हा लढा मराठी एकीकरण समितीच्या मार्फत आम्ही बिगर राजकीय संघटनेच्या मार्फत राज्यभर कार्यरत आहोत. इथे माझे पोलीस बांधव बसलेले आहेत. पोलिसांची आम्हाला फार भीती वाटते, पण पोलीस आम्हाला काही करत नाहीत. ते देखील आमची एक खासियत आहे की पोलिसांचं जेवढं आपल्याला सहकार्य लाभेल तेवढा हा लढा तीक्ष्ण होईल आणि तेवढा हा लढा मोठा होईल. आज आपण या ठिकाणी नवी मुंबईमध्ये जमलो आहोत. मराठीच्या कार्यामध्ये विविध संघटना, विविध संस्था वेगवेगळ्या माध्यमातून कार्यरत आहात, त्याचा मला खरंच आनंद होतो. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आमचं हेच उद्दिष्ट आहे की मराठी माणसाचं एकीकरण. आज मराठी माणूस जातीमध्ये, धर्मामध्ये, पक्षांमध्ये विभागलेला आहे आणि मराठी माणूस एकत्र आला पाहिजे अशी अनेक संस्था जी भूमिका घेत आहेत, खरं ती स्वागतार्ह भूमिका आहे. आणि आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या स्वतःसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. खरं तर मराठी माणसाला मराठीच्या कार्यासाठी, मराठी भाषेसाठी, मराठी शाळेसाठी वेळ नाहीये. मराठी माणसाला असं वाटतं की मी माझं घर, माझं कुटुंब, माझी मुलं आणि माझ्या घरामध्ये रेफ्रिजरेटर, माझ्या घरामध्ये टी व्ही, गाडी, घोडा, घर हे सर्व जर आलं तर मी सुखी आहे. परंतु या तात्पुर तात्पुरत्या उपायामध्ये तो गुंतलेला असताना समाजाचं काय नुकसान होतंय हे कुठेतरी मराठी माणूस विसरतोय. आणि आज आपण जर पाहतो की मराठी साहित्य, संस्कृती व कला मंडळ आणि शिवतुतारी प्रतिष्ठान नवी मुंबई यांच्या माध्यमातून हा एक आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व आयोजक आमचे बंधू सुभाष कुलकर्णी साहेब, रवींद्र पाटील साहेब यांचे देखील आभार मानतो, कारण असे कार्यक्रम प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक शहरामध्ये होणं गरजेचं आहे. उद्या एकवीस नोव्हेंबर संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या स्मृतीबद्दल उद्याचा हा दिवस असतो आणि त्या पूर्वसंध्येला आपण हा कार्यक्रम करतोय. आज आपण इतिहासामध्ये रंगतो, संतांची कथा सांगतो, महात्म्याची कथा सांगतो, इतिहासाबद्दल बोलतो, भूगोलाबद्दल बोलतो, परंतु भविष्याबद्दल आपण बोलत नाही आहोत. आपल्याला भविष्याची चिंता नाही आहे. आपल्याला वर्तमानामध्ये काय घडतंय हे आपण फक्त चर्चा करतोय, परंतु त्या चर्चेच्या माध्यमातून काही साध्य होणार आहे का? आपण एकत्र कसे येणार आहोत? आज आपल्यावरती संकट आलंय. आज या कार्यक्रमाचं जे नाव दिलंय ना, खरं तर याचं कौतुक झालं पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राचा संग्राम जिंकूनही हरलेली लढाई.
याचं तुम्हाला कारण सांगतो. मी पाटील साहेबांना खरं तर विचारणार होतो की तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना जी आलेली आहे ती खरंच सुंदर अशी कल्पना आलेली आहे. आपण संयुक्त महाराष्ट्राचा लढा जिंकलेला आहे. आता आपण मगाशी द्विभाषिक राज्य देखील होऊ दिलं नाहीये, परंतु आपण एक भाषिक राज्य टिकवतोय का? आज मुंबईसह नवी मुंबई शहरामध्ये आपण पाहतोय, ठाण्यासारख्या शहरामध्ये पाहतोय, आणि एम एम आर क्षेत्राचं यांना नवीन राज्य करायचंय का, हा विचार आपल्याला प्रत्येक मराठी माणसाला आला पाहिजे. एक भाषिक राज्य स्थापन झालं पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा त्यासाठी होता, तो आपण विसरलेलो आहे. आज गुजराती भाषेमधल्या पाट्या, हिंदी भाषामध्ये आपण बोलतोय, इंग्रजीचा आपण शाळेमध्ये मुलांना घालतोय. आपण चाललो कोणत्या मार्गावरती याचा विचार करणं गरजेचं आहे. मराठीचं कार्य म्हणजे नक्की काय? मराठीचं कार्य म्हणजे कुठे दगडफेक करायची नाहीये, कुठे टायर जाळायचे नाहीयेत, कुठे तोडफोड करायची नाहीये. घरातून निघाल्यापासून रात्री झोपेपर्यंत बाहेर तुम्ही ज्यावेळेस असता तिथे शंभर टक्के मराठीमध्ये बोलायचं आहे. आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घालायचं आहे. आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शाळेत घालून त्यांना उच्च स्तरावरती पोहोचवायचं आहे. या परप्रांत्यांनी आपल्या नोकऱ्या आणि रोजगार घेतल्यात, या कोणामुळे घेतल्यात, यासाठी कोण काम करतंय हे आपल्याला हाणून पाडायचं आहे. ते हाणून कसं पाडायचं आहे? हे तुम्हाला स्टंटबाजी करून मिळणार आहे का? तर अजिबात मिळणार नाहीये. त्यासाठी तुमच्यावरती केसेस होणार आणि तुमचा अर्धा वेळ कोर्ट कचेरीमध्ये जाणार आहे. कायद्याची लढाई आहे. आपल्याला घटनेने एक भाषिक राज्य दिलेलं आहे हे आपल्याला सरकारला ठणकावून सांगता आलं पाहिजे. आणि हे सांगत असताना आपल्याला कोणत्याही उग्र आंदोलनाची गरज नाहीये सर, कोणत्याही जाळपोळीची गरज नाहीये. आपल्याला जे आपले अधिकार दिलेत, जे शासनाने नियम केलेत, ते फक्त आपल्याला दाखवून द्यायचे आहेत. मराठी माणूस एकवटला पाहिजे, पण कशासाठी एकवटला पाहिजे? तर आपल्या हक्कासाठी एकवटला पाहिजे. आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून गेल्या अनेक दहा वर्षापासून कार्य करत असताना आम्हाला अनेक अडचणीला सामोरं जावं लागलं. आत्ता सरांनी मगाशी उल्लेख केला, आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या बंधूंनी उल्लेख केला की मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी मोर्चा आता जो आम्ही केला हा का संयुक्त महाराष्ट्रापेक्षा कमी नव्हता, फक्त आमच्यावर गोळ्या झाडल्या नाही एवढीच कमी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सरकारने केली. काय होतं मीरा भाईंदरच्या मराठी मोर्चामध्ये? आज गुजराती मारवाडी समाजांनी त्या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला, तो कशासाठी काढला होता माहिती आहे? आम्ही मराठी बोलणार नाही, आम्ही दुकान बंद ठेवू परंतु मराठी बोलणार नाही, यासाठी आज परप्रांतातून आलेल्या लोकांनी मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी सर्व गप्प राहिले. आज एकशे सात हुतात्म्यांनी आपल्यासाठी बलिदान दिलं, हे सर्व विसरले. त्यासाठी आपल्याला मराठी माणसाला त्या ठिकाणी मोर्चा काढावा लागला. परंतु रात्रीपासून पोलिसांनी आमची धरपकड केली, शासनाचा प्रचंड दबाव. सकाळी सर्व जमले, सर्वांना पोलिसांनी दडपलं, सर्वांनी या ठिकाणी तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला, जिथे वाटेल तिथे उचलून फेकलं. सकाळी सकाळी सहा वाजता मला अटक झाली.
परंतु हा लढा इतका मोठा लढा झाला, छप्पन ते सत्तावन्न हजार लोक त्या ठिकाणी या मोर्चामध्ये एकत्र आले आणि हा परप्रांतीयाचा माज हाणून पडला, प्रशासनाचा माज हाणून पडला की दाखवून दिलं की हे मराठी राज्य आहे. मराठी राज्यामध्ये जर कोणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर अजूनही आमचं रक्त थंड झालेलं नाहीये. या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना एकच फक्त सांगतोय, या ठिकाणी व्हिडिओ सुरू आहेत, फेसबुक असतील, माध्यम असतील, मराठी रक्त आपल्या धामण्यामध्ये जे वाहत आहे ते कधी शांत होऊ देऊ नका, त्याला गोठू देऊ नका. ही लढाई सोपी नाहीये. हे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाय, परंतु अजूनही आमच्याकडे बेळगावमध्ये माझे सीमा बांधव त्या ठिकाणी लढतायत, कानडी सरकार त्या ठिकाणी अन्याचे अन्याय करतंय, अत्याचार करतंय, त्यांना तुरुंगात डांबतंय. मराठी पाटी लावली म्हणून त्यांना तुरुंगात डांबण्याचे प्रकार अजूनही कर्नाटकमध्ये सुरू आहेत. कर्नाटकमध्ये सुरूच आहेत, परंतु आपल्या मराठी भाषिक राज्यात काय होत आहे, दैनंदिन आपल्याला रिक्षामध्ये सहन करायला लागतंय मराठी बोलणार नाही, ट्रेनच्या प्रवासामध्ये आपल्याला सहन करायला लागत नाही, सांगताय की आपण मराठी बोलणार नाही म्हणून. आणि दुर्दैवाची गोष्ट, आमच्याकडे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहार सारख्या राज्यामध्ये, एका मागास राज्यामध्ये जाऊन सांगतात की तुम्ही आमच्या मुंबईमध्ये या, तुम्हाला छटपूजा काय असते ती दाखवून देऊ. हा लढा आपला आपल्या लोकांशी आहे, आपल्या व्यवस्थेची लढाई आहे. हा लढा परप्रांतीयाशी नाही आहे, हा लढा कुठल्याही हिंदी भाषिकांशी नाही आहे, हा लढा व्यवस्थेशी आहे. आज आपण परप्रांतीयांना द्वेष देतो सर. रॅशन कार्ड काढणारे व्यक्ती कोण आहेत? मराठी अधिकारी. आधार कार्ड काढणारे माणसं कोण आहेत? मराठी अधिकारी. आपल्याला गाडी चालवण्याचा परवाना दे-, काढून देणारे कोण आहेत? मराठी अधिकारी. रस्त्यावरती जी अनधिकृत वाहतूक होते त्यांना थांबवण्याचं काम कोणाकडे आहे? मराठी अधिकारी. राज्यकर्ते कोण? मराठी. लढा कोणाशी लढतोय आपण? हा लढा व्यवस्थेशी आहे. आपल्याला सर्वांना मिळून सुधारावा लागेल तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा खरा झाला, साध्य झाला असं आपल्याला बोलण्याची खरं तर गरज आहे. लढा जिंकला पण हारला कसा? आज प्रत्येक जमीन आपल्या तावडीतून जाते, आरक्षण टाकले जातात भूमिपुत्राच्या जमिनीवरती, रस्त्याच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली, मेट्रोच्या नावाखाली, रेल्वेच्या नावाखाली, सहा पदरी रस्त्याच्या नावाखाली शेतकरी, गोरगरीब बांधव आमचे यांना बेघर केलं जात आहे. एक एक गोष्ट आपल्या हातातून हिसकावली जाते. गिरणी कामगार देशोधडीला लावला, आता बीएसटी कामगार देशोधडीला लावणार. ठेवणार काय आपल्याकडे शिल्लक? यांना विकास कोणाचा करायचा हा प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे. हा प्रश्न कोण विचारणार? पाटील विचारणार नाहीयेत, गोवर्धन देशमुख एकटा विचारणार नाहीये, कुलकर्णी साहेब एकटा विचारणार नाहीयेत. हे विचारण्याची शक्ती आपल्या सगळ्यामध्ये आहे, ही एकजुटीची ताकद आपल्यामध्ये आहे.
आणि म्हणून आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये तुम्ही व्यस्त असाल मला खात्री आहे, परंतु उद्योग व्यवसाय नोकरी करत असताना समाजासाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे. आज मगाशी सांगितलं की आमचे यादवराव साहेब इथे बसलेत, आता थोड्या वेळाने बोलतीलच. मराठी माणसाने जे वाटेल ते उद्योग करा, रस्त्यावरती उतरून वाटेल ते धंदा करा. परपरांती फेरीवाले करतात, पालिका सहकार्य करते, पोलीस सहकार्य करतात, आपल्या माणसाला का करत नाहीत हे आपण विचारायला तिथे उभं राहिलं पाहिजे. आपलं काम काय आहे हे विचारण्यासाठी आपल्याला उभं राहिलं पाहिजे. आपली भूमी, आपले रस्ते, आपलं चौक, नाव त्या ठिकाणी आपल्या माणसाचं असलं पाहिजे, पाटी मराठी असली पाहिजे, परंतु ते चौकामध्ये आणि रस्त्यावर उभा राहणारा मराठी माणूस व्यावसायिक म्हणून आपल्याला दिसला पाहिजे. हे आपलं काम आहे. आज अर्थव्यवस्था आपल्या हातामध्ये नाही आहे म्हणून महाराष्ट्र आपल्या हातातून जातोय. अर्थव्यवस्था ज्यावेळेस मराठी माणसाची मजबूत होईल, फक्त नोकरी ज्यावेळेस लहान मुलाला आपण सांगतो की बाबा तू मोठं हो, शिकून तुला अधिकारी व्हायचंय, शिकून तुला मोठा साहेब व्हायचंय, ज्यावेळेस आपल्या माता भगिनी आणि आपले पालक मुलाला सांगतील की तू शिकून तुला व्यावसायिक व्हायचंय, तेव्हा ही क्रांती घडायला सुरुवात होणार आहे. आणि मला आनंद आहे, गेल्या पाच वर्षामधून पाटील साहेब, यादवराव साहेब इथे आहेत, गेल्या पाच सहा वर्षामध्ये मराठी तरुण अक्षरशः पायाला भिंगरी लावून रस्त्यावरती उतरलाय, वाटेल तो व्यवसाय करतोय. ही जी अमृततुल्य चहाची जी चळवळ, हे रा-, मारवाडी जे जे चहा विकायचे, आज मराठी माणूस तुम्हाला प्रत्येक चौकामध्ये आणि प्रत्येक रस्त्यावर दिसतोय. आज आपण फक्त वडापाव विकण्यापुरते मर्यादित नाही आहोत. आज फोटो स्टुडिओ पासून, पाणीपुरी पासून सर्व व्यवसाय आपले मराठी माणसं करतायत. शिक्षण क्षेत्रामधून आपण अग्रेसर आहोतच. मोठ्या अधिकारी हुद्द्यावरती I S, I P S, आपल्याला हिनवलं जातं की बिहारचे आणि उत्तर प्रदेशचे माणसं मुलं I S आणि I P S होत आहेत, परंतु आपल्यावरती हे बिंबवलं जातं. माझ्याकडे आकडा आहे, माझे सहकारी प्रमोद पार्टे जाधव या ठिकाणी बसले आहेत, आनंद पाटील बसले आहेत, आम्ही याच्यावरती काम करतो. दरवर्षी शंभर ते एकशे दहा मराठी मुलं I S आणि I P S म्हणून बाहेर पडतायत. परंतु अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, यामध्ये एक मोठी लॉबी कार्यरत आहे. ही लॉबी देखील आपल्याला सर्वसामान्य माणसाला मिळून हाणून पाडायची आहे, कारण राज्यकर्ते हे होऊ देणार नाही आहेत. मराठी माणसाला भरपूर काम आहे, परंतु फक्त आपल्या प्रपंचातून वेळ काढा आणि मराठी समाजासाठी एकत्र. जिथे जिथे मराठी माणसावर अन्याय होईल, हा माझा बंधू आहे, ही माझी भगिनी आहे आणि मराठी आडनाव म्हणून त्या ठिकाणी उभा असल्यामुळे याची जात नाही पाहिजे, धर्म नाही पाहिजे, हा कोकणातला आहे की मराठवाड्यातला आहे, पुण्याचा आहे की नाशिकचा आहे हे न बघता हा मराठी आहे एवढं जर आपण फक्त ओळखलं तर आपण ही लढाई जिंकू शकतो. जमिनी आपल्या वाचवा. मी या मंचाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय बावनकुळे साहेबाला आवाहन करतोय, विनंती करतोय की बावनकुळे साहेब, तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये जमीन वाचवा कायदा करा, कारण महाराष्ट्र आमच्या हातातून इंच इंच हिसकावून घेतला जातोय. मराठी भाषेचे कायदे केले जातात, नियम केले जातात. माननीय मंत्री महोदय सामंत साहेब, आपण फक्त नियम आणि कागदाचे कागदोपत्री या ठिकाणून त्या ठिकाणून टपाल म्हणून नका करू. त्या ठिकाणी जो अधिकारी, जो कर्मचारी आणि ज्या ठिकाणी मराठी भाषेचा अन्याय होईल त्या ठिकाणी कायद्याची शिक्षा झाली पाहिजे, त्याला तुरुंगवास झाला पाहिजे, अशी शिक्षेची तरतूद करा, तेव्हा ही लढाई थांबणार आहे. आज माणूस संघर्ष करतोय, मराठी माणसाला कल्याणसारख्या भागामध्ये मारलं जात आहे, डोक्यामध्ये त्याच्या घाव केले जातात, त्याला रुग्णालयामध्ये पाठवलं जातं. कालचीच का आजचीच घटना आहे. दुर्दैवाने तो मुलगा मराठी निघाला, परंतु त्या ठिकाणी त्याच्यावरती हल्ला झाला, मराठी म्हणून, मराठी बोलला नाही म्हणून तो दुर्दैवाने मराठी निघाला, परंतु मराठी माणसावर हल्ले झालेले आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मराठी बोल म्हणून त्या ठिकाणी त्याला आव्हान केलं, विनंती केली, तर त्या ठिकाणी मुजोरपणे त्यांनी सांगितले की मराठी नहीं बोलूंगा, क्या करने का है क्या कर ले, सरकार हमारा है. अहो, ही हिंदीची मुजोरी तुमच्या डोक्यावरती बांधलेली आहे, ही तुम्हाला उतरावी लागणार आहे. एक भाषिक राज्य कशासाठी झालंय हे आपण लक्षात घ्या. एक भाषिक राज्यासाठीच आपले हुतात्मे झालं, आपलं रक्त सांडलं. मोरारजी देसाई आणि सखा पाटलांनी गोळ्या घालवून आपल्या त्या हुतात्मा चौकामध्ये त्या ठिकाणी माणसं मारली. हो, आपलं रक्त सळसळलं पाहिजे. हा व्हिडिओ बघताना अंगावरती शहारे येत होते. विचार करा, पुढची पिढी काय. तुम्ही आज काम करताय, नोकरी करताय, ज्याला नोकऱ्या मिळाल्या ते सुखी आहे, सरकारी नोकरी आहे. वाहतूक पोलिसांना माझी विनंती आहे, विशेष करून माझे मराठी मुलं टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय करतात, रिक्षा चालवतात, त्यांना नका त्रास देऊ. माझी आर टी ओ विभागाला विनंती आहे, मराठी मुलं काही करण्याचा प्रयत्न करतायत, सहकार्य करा. माझी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की मराठी मुलं रस्त्यावर उतरतायत, मराठी मुलांना नका अडवू, मराठी माणसांना सहकार्य करा. तुमच्या अंगातलं जे मराठी रक्त वाहत आहे ते कुठेतरी जागृत ठेवा. आम्हाला मान्य आहे तुम्ही सेवेकरी आहात, तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, परंतु कुठेतरी मराठी आईच्या पोटी आणि मराठी आडनाव लावून तुम्ही जन्म घेता, त्यावेळेस कुठेतरी राज्यासाठी देखील तुमची भूमिका असली पाहिजे. म्हणून कुठल्या एकट्या दुकट्याची लढाई नाही आहे ही, आपल्या सर्वांची लढाई मिळून आपण एकत्र लढलं पाहिजे. आणि मराठी एकजूट म्हणून हे जे पाच बोट आहेत याच्यामध्ये सर्व जाती, धर्म, पक्ष, गाव, तालुके, जिल्हे एकत्र करून आपल्याला लढावं लागणार आहे. म्हणून एकदा पुन्हा जोरात घोषणा द्या, मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. मराठी भाषेचा विजय असो. अखंड महाराष्ट्राचा विजय असो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.
धन्यवाद सर. आपण.